हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण शाबूदाणावडा म्हणा किंवा आप्पे म्हणा, साबुदाणा एकदम खमंग कुरकुरीत आणि साबुदाणा वड्यासारखेच लागणारे तितकेच टेस्टी फक्त दोन चमचे तेलात कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी रेसीपी संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता, पाहू शकता. साबुदाणा भिजवताना आपल्याला साबुदाण्याच्या वरती एक अर्धा इंच पाणी ठेवायचे, मग आपला साबुदाणा असा टम्म फुगतो आणि पाहू शकता मस्त असा भिजला गेलाय, हाताने स्मॅश होतोय. तर एक वाटी साबुदाण्यासाठी मी इथं एक मोठा बटाटा घेतलाय, हा उकडलेला बटाटा आहे. मोठा बटाटा असल्यामुळे मी इथं एकच घेतलाय, तुम्ही इथं छोटे छोटे मीडियम साईजचे दोन घेऊ शकता. हा बटाटा एकतर आपल्याला हाताने असा कुस्करून घ्यायचा आहे किंवा आपण खिसणीने अशा पद्धतीने खिसून घेऊ शकतो. पाहू शकता खिसणीने पण छान येतोय. तुम्हाला सोपं वाटेल तशा पद्धतीने तुम्ही बटाटा खिसून घ्या किंवा मॅश करून घ्या. त्याच्यात आता मी इथं हिरवी मिरची टाकते, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्ही इथं हिरवी मिरची ठेचून सुद्धा घेऊ शकता. इथं मी आता एक चमचा लाल मिरची घेतली. तुम्हाला उपवासासाठी लाल मिरची नसेल वापरायची तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा घेऊ शकता. चवीनुसार मीठ घ्यायचंय. उपवासाला लाल मिरची वापरायची असेल तर शक्यतो मिक्सरवर बारीक करूनच घ्या. थोडेसे इथं जिरे टाकते, तुमच्या इकडे जिरे चालत असतील तरच घ्या, नाही टाकले तरी हरकत नाही. एक चमचा तूप घेतलंय मी वितळून, ते टाकून घेते. आणि आपल्याला आता हे छान मिक्स करायचंय, पण ह्या बाउलमध्ये व्यवस्थित मिक्स केलं जाणार नाही, त्यामुळे मी इथं ताट घेतलंय एक आणि ह्या ताटात हे सर्व काढून घेते साहित्य, पाहू शकता. आता मी इथं एक वाटी साबुदाण्यासाठी इथं पाऊण वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा असा जाडसर कूट घेतलाय. कूट आपल्याला शक्यतो थोडासा जाडसरच घ्यायचा आहे. हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतल्यानंतर आपल्याला आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम असं हे मिश्रण एकजीव झालं पाहिजे. अशा पद्धतीने हलक्या हाताने मिक्स करून घेते, म्हणजे आपला साबुदाणा पण खूप जास्त फुटला पण नाही जाणार आणि आपले साबुदाणा वडे किंवा आप्पे छान असे टम्म फुगतील आणि दिसायला सुद्धा मस्त दिसतील, एकदम असे कुरकुरीत होतात. अगदी साध्या सोपे पद्धत ही आणि खायला पण एकदम साबुदाणा वड्यासारखेच लागतात. आपल्याला आता छान मिक्स करून घ्यायचे, पाहू शकता इथं मी छान असं मळून घेतलंय हे. आणि इथं आता एक अर्ध लिंबू घेतलंय. आपल्याला इथं अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी हरकत नाही, पण लिंबू पिळताना त्यातल्या बिया जाता कामा नयेत. बिया आपल्याला साईडला करून घ्यायच्यात आणि आपल्याला पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लिंबाचा रस पूर्ण साहित्याला लागला जाईल. आता मी छोटे छोटे साबुदाणा वडे बनवून घेते, पाहू शकता. आणि हे मिश्रण अजिबात हाताला चिटकत नाही आणि बनवायला सोपं आणि खायला तितकेच चविष्ट असे.
इथं लाल मिरचीच्या ऐवजी संपूर्ण हिरवी मिरचीचा वापर केला तरी चालतो. फक्त मग हिरवी मिरची टाकताना तुम तुम्ही थोडीशी हिरवी मिरची अशी मिक्सरला फिरून घ्या, म्हणजे ह्या सर्व मिश्रणात हिरवी मिरची छान अशी मिक्स होईल. आणि पाहू शकता बोलता बोलता मी सर्व साबुदाणा वडे बनवून पण घेतलेत. आता लगेच आपल्याला हे साईडला करायचं आहे आणि गॅस पेटून घ्यायचा आहे. आणि गॅसवर मी अशा पद्धतीचं एक स्टँड मांडून घेते, म्हणजे आप्पे पात्र व्यवस्थित बसलं जातं. ही माझा लोखंडी आप्पे पात्र आहे, मी ह्यामध्येच नेहमी आप्पे बनवते. आता आपल्याला ही आप्पे पात्र छान असं थोडंसं व्यवस्थित तापून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, अगदी थोडं. पाहू शकता जास्त तेल टाकायची अजिबात गरज नाही. आपल्याला आप्पे पात्र एकदमच गरम पण नाही करून घ्यायचं, नाही एकदम थंड पण नाही, मीडियम तापून घेतलं आहे. आणि मी आता एका वड्यानेच अशा पद्धतीने सर्व आप्पे पात्रामधलं तेल अशा पद्धतीने पांगून घेते. त्यामुळे काय होतं की कधी आपण आप्पे करा किंवा साबुदाणा वडे करा, अशा पद्धतीने तेल सगळीकडे छान लावून घेतलं की चिटकत नाहीत. आणि आता मी एक एक साबुदाणा वडा अशा पद्धतीने सोडून घेते. पाहू शकता गॅसची फ्लेम इथं मी सुरुवातीला मीडियम केली आणि अशा पद्धतीने आता सर्व साबुदाणा वडे किंवा आप्पे म्हणू शकता मी सोडून घेते अशा पद्धतीने. वरून थोडीशी तेलाची धार आपल्याला आता सोडायची, म्हणजे आप्पे हे छान फुगले जातात. पाहू शकता अगदी कमी तेल सोडते मी, जास्त पण नाही सोडीत, म्हणजे आप्पे छान असे खमंग कुरकुरीत होतात. आणि पाहू शकता आता आपल्याला इथं एक ताट घ्यायचं आहे, ह्या पात्रावर बसल इतकंच ताट आहे माझंही. आता झाकण ठेवते आणि आपल्याला आता लो गॅस करायचा आहे आणि लो गॅसवरच हे आप्पे तीन चार मिनटं इथं भाजून द्यायचे. एक साधारण तीन चार मिनिटानंतर पाहू शकता मी चमच्याच्या साहाय्याने हे पलटी करून घेते. अगदी अलगद हाताने पलटी होतात, अजिबात चिटकून बसत नाहीत आणि कलरसुद्धा छान असा गोल्डन आलाय, पाहू शकता तुम्हाला दिसतच असेल. अशाच पद्धतीने मी सर्व आप्पे असे पलटून घेते. मी सांगितलेल्या साहित्यापैकी एखादं साहित्य तुमच्या इकडं चालत नसन उपवासाला जिरे तर नाही टाकले तरी हरकत नाही, कारण काही भागात जिरे उपवासाला चालतात, काही भागात चालत नाही. पण मी हे आप्पे अशाच रेसिपीसाठी मध्येच अशा पद्धतीने बनवून घेते, त्यामुळे मी टाकलेत. पाहू शकता बोलता बोलता आप्पे छान पलटी करून घेतलेत आणि आता परत गॅसची फ्लेम लोच आहे. लो गॅसवर मी आप्पे परत एक साधारण तीन मिनटं छान असे शेकून घेतलेत. तीन मिनिटानंतर आपण पलटी करून पाहू शकता किती छान असे आप्पे चांगले सोनेरी गोल्डन रंगावर भाजले गेलेत दोन्ही साईडनी आणि टम्म असे फुगले सुद्धा गेलेत. तुम्ही पाहू पाहतच असाल इथं मस्त असे खमंग कुरकुरीत हे आप्पे बनून तयार होतात. पाहू शकता अशाच पद्धतीने मी आता दोन मिनिट गॅसची फ्लेम मीडियम करून हे आप्पे दोन्ही साईडनी छान असे खमंग कुरकुरीत भाजून घेतले तर आणि हे आता एका डिशमध्ये काढून घेते. पाहू शकता मस्त असा रंग सुरेख आलाय. आणि अशाच पद्धतीने राहिलेले आप्पे पण मी बनवून घेतले. केव्हा केव्हा काय होतं, साबुदाणा खिचडी खायचा कंटाळा येतो किंवा साबुदाणा वडा खायचा असतो पण तेलकट नको, त्यावेळेस आपण अशा पद्धतीचे आप्पे नक्कीच बनवू शकतो. नक्कीच बनवून पहा. रेसीपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.